स्वच्छ सुंदर प्रभागाचा ध्यास, निवडून येताच प्रभाग सतरातील नगरसेवक ॲक्शन मोडमध्ये. नगरसेवक मयूर बांगरे यांच्या पुढाकारातून रस्ता काँक्रिटीकरण कामाला सुरुवात. शहराचे प्रवेशद्वार असलेल्या कायनेटिक चौकात सुशोभीकरणाचा प्रारंभ. आमदार संग्रामजगताप आणि माजी खासदार सुजय विखे यांच्या मार्गदर्शनाखाली अहिल्यानगर शहराची स्मार्ट सिटीकडे वाटचाल. अनेक वर्षांपासून प्रभाग क्रमांक सतरामध्ये रवीश कॉलनी येथील रस्त्यांची दुरवस्था झाली होती. पावसाळ्यात नागरिकांना मोठ्या संकटांचा सामना करावा लागत होता. ही सगळी परिस्थिती लक्षात घेत आमदार संग्रामजगताप यांनी भरीव असा निधी उपलब्ध करून दिला. तर नवनिर्वाचित नगरसेवक मयूर बांगरे यांच्या पुढाकारातून रस्ता काँक्रिटीकरणाचे काम हाती घेण्यात आले आहे. नगरसेवक मयूर बांगरे, मनोज कोतकर, कमल कोतकर, अश्विनी लोंढे यांनी निवडणुकीचा गुलाल घेतला आणि कामाला सुरुवात केली. याप्रसंगी आमदार संग्रामजगताप यांची प्रमुख उपस्थिती होती. विजयकुमार छाजेड यांनी सपत्नीक आमदार संग्रामजगताप यांचा सत्कार केला. तर आमदार संग्रामजगताप प्रभागातील लाडक्या बहिणी व नगरसेवक यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून रस्ता काँक्रिटीकरणाचा शुभारंभ करण्यात आलाय. प्रभागातील ड्रेनेज लाईन, रस्ता, अतिक्रमण, कचरा अशा अनेक समस्या लवकरच सोडवल्या जातील असे आश्वासन देखील याप्रसंगी नगरसेवकांनी नागरिकांना दिले. रस्ता काँक्रिटीकरण शुभारंभाप्रसंगी मोठ्या संख्येत प्रभागातील महिला भगिनी व नागरिक उपस्थित होते. दरम्यान आता रस्ता काँक्रिटीकरणामुळे रवीश कॉलनी प्रभाग क्रमांक सतरा मधील नागरिकांना रस्त्याच्या दुर्दशेपासून दिलासा मिळणार हे मात्र नक्की.
आज आपल्या प्रभाग क्रमांक सतरा मधील रवीश कॉलनी येथील रस्त्याच्या कॉन्क्रीट करण करण्याच्या प्रसंगी आपण सर्व नागरिक उपस्थित राहिला, त्याबद्दल मी सर्व महिला भगिनींचे, नागरिकांचे मनापासून आभार मानतो की तुम्ही वेळात वेळ काढून इथे उपस्थिती दाखवली. सांगायचं एवढंच आहे की जास्त वेळ तुमचा घेणार नाही, अगोदरच भरपूर वेळ झालेला आहे. की मनोजदादा नगरसेवक असतील त्यांच्या काळात आपले भरपूरसे कामं मार्गी लागले आणि उर्वरित कामं करायला आम्ही कटिबद्ध आहोत, परंतु आम्हाला सगळ्यांचं सहकार्य लाभणार आहे. जे जेवढे प्रयत्न आम्ही करणार आहोत तेवढेच प्रयत्न तुम्ही आमच्या सोबत मिळून करा, एवढीच आमची अपेक्षा राहील. लोक दरवेळेस सांगतात की प्रभाग क्रमांक चौदा जाऊन पहा, प्रभाग क्रमांक चौदा मध्ये हे कामं झाली, तो डेव्हलप झालाय, ओपन स्पेस हे झालंय, तिथे उद्यान झाले. पण तुम्हाला सगळ्यांना आम्ही आवर्जून सांगू इच्छितो की प्रभाग क्रमांक सतरा सुद्धा आपल्याला तसाच करायचा आहे आणि शंभर टक्के आपण तसाच करणार आहे. मनोज दादांचे नेतृत्व असेल, आमदार संग्राम भैया जगताप असतील, मान्य खासदार सुजयदादा विखे पाटील असतील, यांच्याकडून आपण आपल्यासाठी भरघोस निधी घेणार आहोत. परंतु सगळे कामं हळूहळू मार्गी लागतील. की नागरिकांना एवढीच एक विनंती राहील की टप्प्याटप्प्याने आपल्याला सगळे कामं करायचे आहेत, तर कृपया करून तुम्ही सहकार्य करा. आता हा रस्ता मंजूर झाला, या रस्त्याचं काम दोन दिवसात चालू होणार आहे.
उद्घाटनाप्रसंगी आपल्या सर्वांचे लाडके आमदार संग्रामभाई जगताप यांच्या हस्ते आपला जो कॉन्क्रिटीकरणाचा रोड आहे पुन्हा हवे ते गाडीलकर घर आणि तिथून हा एंडपर्यंत. त्याच्या पूर्वीच आपल्या या भागाचे ड्रेन लाईनचं काम संग्राम भाईच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण आलेलं आहे आणि त्याचबरोबर हा पूर्ण रस्ता जो आहे तो आता कॉन्क्रिटीकरण होणार आहे. अशा अनेक प्रकारचे काम संग्राम भाईंच्या आणि मान्य खासदार सुरेशदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक सतरामध्ये मयूर दादांच्या माध्यमातून मागच्या काळात पूर्ण आलेले आहे. तिथून पुढच्या काळात आम्ही चारही नगरसेवक मिळून जे काही उर्वरित कामं असतील ते पूर्ण करण्याचा निश्चित प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत. मी आपणा सर्वांचे मनापासून आभार मानतो की आपण सर्वांनी गेल्या पंधरा तारखेला जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये आम्हा चारही नगरसेवकांना भरघोस अशा मताने निवडून दिलं. सर्वप्रथम आपले सर्वांचे मनापासून असे आभार मानतो.
एक लाईनीवरती जे कनेक्शन आहे ते अर्धे अर्धे कसे करता येतील, समजा सारस कॉलनी असेल, रवीश कॉलनी असेल किंवा आव्हाड वीट भट्टी असेल, तर याचे दोन भाग करून नागरिकांना मुबलक पाणी देण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करू. आपण या ठिकाणी गेल्या पंधरा जानेवारीला जे मतदान झालं आणि त्या मतदान मतदानामध्ये आम्हा चारही नगरसेवकांना आपण चांगल्या मताने निवडून दिलं, त्याबद्दल मी चौघांच्या वतीनं आपले मनापासून आभार मानतो. आणि पुढच्या काळामध्ये आपल्या ज्या ज्या काही समस्या असतील त्या त्या तुम्ही आम्हाला सांगत चला. येणाऱ्या पहिल्या सभेमध्ये आम्ही जो आपला सीना नदीचा जो प्रश्न आहे, म्हणजे पलीकडच्या बाजूने जे मातीची जास्त ढिगारे पडले त्यामुळं काय झालं, सगळं पाणी अलीकडल्या बाजूला हे होतं आणि ते पाणी सगळं आपल्या कॉलनी शिरतंय. तर त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून असेल, माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून असेल, त्या ठिकाणी जो भराव येतो ते पलीकडल्या बाजूने पडलेला तो उचलून त्या ठिकाणी नदी कशी मोठी करता येईल यासाठी आपण प्रयत्न करू. यावेळी जो पूर आला तर ते पाणी बरंचसं आपल्या कॉलनीमध्ये आलं होतं, तर पलीकडल्या बाजूला जर तो भराव कमी केला तर तो नदी नदी देखील त्या ठिकाणी खोलीकरण होईल आणि त्या पात्रामध्ये पाणी बसेल यासाठी आम्ही प्रयत्न करू. यासाठी जर आपल्या नागरिकांची आवश्यकता भासली तर एक दिवस आपल्याला महानगरपालिकेमध्ये मोठं आंदोलन करायची वेळ आली तरी आपण त्या ठिकाणी करू. आतापर्यंत तर काय नागरिक म्हणून कधी आंदोलन केलं नाही, पण पुढच्या काळामध्ये जर तशी आवश्यक तशी आवश्यकता भासणार नाही. आम्ही चारही नगरसेवक जे तुम्ही निवडून दिले ते सगळे काम करायला खंबीर आहेत.